नमस्कार मंडळी, Prestige Recipes सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत जिरा राईस. बनवायचा कसा, काय किती प्रमाणात पाणी टाकावं, तांदूळ कोणते वापरावेत, या सगळ्या गोष्टी आज आपण यामध्ये पाहणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता येथे आपण एक वाटी बासमती तांदूळ अर्धा तास आधी भिजवून ठेवलेला आहे. बासमती तांदूळ नसेल तर दुसरा कोणताही तांदूळ आपण वापरू शकतो. फक्त अट एवढीच आहे की त्याला अर्धा तास आधी आपल्याला पाण्यात भिजवू ठेवायचं आहे, पण मोजून घ्यायचं प्रमाण आधीच वाटीवर घेतलेलं आहे आपण अशा पद्धतीने. आता पॅनमध्ये दोन चमचे आपण तूप टाकलेलं आहे. तुपाऐवजी तेलही टाकू शकता किंवा तूप तेल मिक्स असंही टाकू शकतो. तर आता त्यामध्येच आपल्याला थोडीशी दालचिनी, तेजपत्ता आणि एक चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे. यांना व्यवस्थित परतून घेऊयात. यामध्ये आवडीनुसार आणखीन खडे मसाले आपण ॲड करू शकतो, जसं की विलायची आहे, लवंग आहे, मिरी आहेत. या सगळ्या गोष्टी आपण यामध्ये आवडीनुसार ॲड करू शकतो. आता चांगले जिरे आपले भाजले गेलेत, त्यामध्ये त्यामध्ये आता आपण तांदूळ टाकून घेऊयात. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, ज्यामुळे या मसाल्याचा सगळा सुवास जो आहे तो आपल्या तांदळाला व्यवस्थित बसला जाईल. अशा पद्धतीने मिक्स करून घेऊयात. आता चला, हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे थोडीशी कोथिंबीर. जर मटार टाकायचे असतील तर मटारही आपण यामध्ये ॲड करू शकतो. चवीनुसार मीठ. जर मसाले भात बनवायचा असेल तर अशा पद्धतीनेही आपण मसाले भात बनवू शकतो. फक्त तांदूळ भिजू घालणे आणि प्रमाणात लागणारं पाणी इतकं जर ध्यानात ठेवलं तर कोणताही भात आपल्याला बनवता येतो. त्यामध्ये आता एक वाटी तांदळासाठी आपण दोन वाटी पाणी टाकलेलं आहे. थंड टाका, गरम टाका, आपल्या आवडीनुसार. थोडंसं गरम टाकलं तर तांदूळ हे लवकर शिजले जातील, इतकाच फरक पडतो. तर पंधरा मिनिटे मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता तांदूळ चांगले शिजलेले आहेत. थोडासा कच्चा पण आहे आणि थोडंसं पाणीही त्यामध्ये आहे. तर आणखीन पाच मिनिटे आपल्याला याला मीडियम फ्लेमवर ठेवूयात आणि नंतर आपल्याला त्याला काढून घ्यायचं आहे. तर एक पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपले तांदूळ हे मस्तपैकी खिले खिले बनलेले आहेत. सो गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आपले मस्तपैकी तांदूळ हे चांगले शिजलेले आहेत. वरून आणखीन थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. थंड गरम आपल्या आवडीनुसार कसाही आपण सर्व करू शकतो, कारण जरी गरम असला किंवा थंड, मला तर जास्ती थंडमध्ये जिरा राईस आवडतो. सो अशा पद्धतीने आपला जिरा राईस बनवून तयार झालेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात रहा, खाऊ घालत रहा, मजेत रहा, अन्न वाया घालू नका. धन्यवाद.